श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते मृत व्यक्ती स्वप्नात दिसणे हा कसला संकेत असतो स्वप्न आपल्या मनाची अवस्था स्पष्ट करत असतात आपल्या मनात आपल्या पूर्वजांविषयी खूप आदर असतो परंतु मृत व्यक्ती आपल्या स्वप्नात आली तर आपण भयभीत होतो स्वप्नामध्ये पूर्वज दिसणे याचा नेमका अर्थ काय असू शकतो जर स्वप्नात आपल्याला एखादी मृत व्यक्ती नजरेस पडली तर त्या व्यक्तीला आपल्याकडून काहीतरी हवं आहे असा अर्थ सामान्यतः घेतला जातो चला तर आज जाणून घेऊया की पूर्वजांची संबंधित कोणती स्वप्न अशुभ आहेत आणि कोणती स्वप्न आहेत जी शुभ आहेत जर तुम्हाला स्वप्नात तुमचे पूर्वज प्रसन्न मुद्रेत दिसले तर त्याचा अर्थ त्या आपल्याकडून घडलेले पुण्यकर्माने आनंदी झाले आहेत आणि त्यामुळे स्वप्नात तुम्हाला दर्शन देत आहेत विशेष करून श्रद्धाच्या काळात जर हे स्वप्न पडणे फारच शुभ मानले जाते असं म्हणतात की तुम्ही केलेल्या श्राद्धाने त्यांचा आत्मा तृप्त झाला आहे जर स्वप्नात तुम्ही मृत व्यक्तींसोबत गप्पा मारत असाल तर आपण पूर्वजांसाठी गरिबांना दानधर्म करावा कारण पौराणिक मान्यतेनुसार जर एखादा मृत व्यक्तीच्या मनातील इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर मृत्यूनंतर त्या व्यक्तीच्या आत्म्याला मुक्ती मिळत नाही अशा परिस्थितीत तो आत्मा आपल्या जवळच्या माणसांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत असतो असे मानले जाते स्वप्नात मृत व्यक्ती वाईट परिस्थितीत दिसणे रडताना दिसणे किंवा आजारी दिसणे हे फारच अशुभ मानले जाते याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये एखाद्या कामामध्ये तुम्हाला मोठा अडथळा येऊ शकतो मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते त्यामुळे जर तुम्हाला स्वप्नात तुमचे पूर्वज वाईट अवस्थेत दिसले तर हा तुमच्यासाठी धोक्याचा इशारा आहे असे समजा अशा परिस्थितीत तुम्ही एखाद्या चांगल्या ज्योतिषाची भेट घेणं आवश्यक आहे तसेच त्यांना भेटून तुम्हाला पितृदोष तर नाही ना याची खात्री करून घ्यावी पितृदोष आढळल्यास आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी उपाययोजना कराव्यात काही लोक त्यांच्या मृत आई वडिलांना स्वप्नामध्ये पाहतात काहींना त्यांची मृत आई दिसते तर काहींना त्यांच्या जवळचे कोणीतरी दिसते कदाचित तुम्हीही मृत कुटुंबाला स्वप्नामध्ये पाहिले असेल मग ते तुमच्या कुटुंबातील सदस्य असो किंवा तुमच्या जवळचे मृत नातेवाईक स्वप्नामध्ये दिसणे हे शुभ की अशुभ किंवा एखाद्या घटनेचे लक्षण असते अशा परिस्थितीत मृत नातेवाईकांना स्वप्नात पाहणे असामान्य नाही यामागे एक मोठे रहस्य आहे स्वप्नांचे जग आश्चर्यकारक आणि रोमांचक राहिले आहे स्वप्ने आपला आत्मा व्यक्त करतात आणि आपल्या वर्तनाबद्दलही बरेच काही सांगतात जर एखाद्या स्वप्नामध्ये तुम्हाला तुमच्या जवळची एखादी व्यक्ती दिसली जी या जगात नव्हती तर त्याच्या अनेक अर्थ असू शकतात स्वप्ने तीन प्रकारचे असतात आता तुम्ही सांगाल की तीन स्वप्ने काय आहेत तर काळजीपूर्वक आहे का ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याचे एक खूप खोल गुपित आहे पहिले स्वप्न ती असतात ज्यात कुटुंबातील मृत सदस्य दिसतात आणि इतर प्रकारची स्वप्ने अशी आहेत ज्यात देव आणि संतांचे दर्शन आहे तिसऱ्या प्रकारच्या स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीला अस्तित्वात नसलेले काहीतरी दिसते याशिवाय विश्वासानुसार अनेकदा एखाद्या व्यक्तीचे मन अनेक जोडलेले असते तेच हे, हे, हे लोक आहेत हे लोक जिवंत देखील असू शकतात आणि अशा परिस्थितीत कुटुंबातील मृत सदस्य देखील असू शकतात तसेच बऱ्याच लोकांना असे वाटते की जे अकाली मरतात त्यांच्या आत्म्याला शांती मिळते की नाही त्याचे काय होते या अशी रहस्य उघड होतील जी जाणून तुम्हाला धक्का बसेल कदाचित तुम्ही यापूर्वी असे कधीच ऐकले नसेल त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जे लोक हे जग सोडून गेले आहे ते आता या जगात नाहीत मृत लोकांचे स्वप्न पाहण्याचा काय अर्थ होतो शेवटी स्वप्नातील मृत आपल्याला काय सूचित करतात त्याला आम्हाला काय सांगायचे आहे त्यामुळे व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक ऐका सगळ्यात पहिले म्हणजे मृत नातेवाईक स्वप्नातील शास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादा मृत व्यक्ती स्वप्नामध्ये प्रकट होतो ज्याने हे जग सोडले आहे तेव्हा त्याला कदाचित तुम्हाला काहीतरी सांगायचे असेल बऱ्याचदा मृत लोक काही आठवणीमुळे आपल्या स्वप्नामध्ये देखील येतात त्यांच्याशी आमचे खास नाते आहे जे लोक आपल्या खूप जवळचे आहेत ते मित्र होऊ शकतात शेजारी किंवा नातेवाईक अनेकदा आपल्या स्वप्नामध्ये दिसतात अशा परिस्थिती जेव्हा जेव्हा तुमचे मित्र शेजारी नातेवाईक आता या जगात नाहीत ते तुमच्या स्वप्नामध्ये येतात तेव्हा तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही हे काही वाईट चिन्ह नाही रडणारी मृत व्यक्ती आहे मित्रांनो जर तुमच्या मृतांपैकी कोणी स्वप्नामध्ये दुःखी किंवा रडताना दिसत असेल तर ते सूचित करते की हे काहीतरी अप्रिय असल्याचे लक्षण आहे याचा अर्थ असा आहे की ती व्यक्ती तुम्ही केलेल्या एखाद्या गोष्टीवर नाखुश आहे आणि ज्यांनी जे चुकीचे केले आहे ते तुम्ही सुधारावे अशी त्यांची इच्छा आहे जर मृत व्यक्ती स्वप्नामध्ये रागावलेली दिसली तर याचा अर्थ तो तुमच्याकडे काहीतरी मागत आहे कदाचित मृत व्यक्तीची एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल जी त्याला तुमच्याद्वारे पूर्ण करायचे आहे जर तुमच्या स्वप्नात एखादी मृत व्यक्ती आली तर जेव्हा असे स्वप्न येईल तेव्हा आत्म्याच्या शांतीसाठी उपाययोजना केल्या पाहिजेत असे केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते ज्यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा राहते आणि जीवन आनंदी होते जर तुमच्या एखाद्या जवळच्या मित्राचे एखाद्या आजाराने निधन झाले असेल आणि तो तुम्हाला स्वप्नामध्ये पूर्णपणे निरोगी दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तो चांगल्या ठिकाणी जन्माला आहे किंवा तो जिथे आहे तिथे आनंदी आहे त्यामुळे हे स्वप्न तुम्हाला त्या व्यक्तीला विसरून जीवनात पुढे जाण्यास सूचित करते तुम्ही त्या व्यक्तीला वारंवार विसरू नये अन्यथा त्याचा आत्मा अस्वस्थ होतो आणि त्याचे लक्ष विचलित करतो म्हणून आपण या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे जर एखादा मृत व्यक्ती आता या जगात नसेल आणि तो तुमच्या स्वप्नामध्ये वारंवार प्रकट होत असेल आणि दिवसात सुद्धा तुमच्या स्वप्नामध्ये दिसून आले तर याचा अर्थ तो असमाधानी आहे त्याचा आत्मा क्रमाक्रमाने यमलोक आणि नंतर पितृ कला प्रवास करतो अकाली मृत्यू झाल्यास या प्रक्रियेत व्यत्यय येतो म्हणून असे म्हटले जाते की आत्म्याला लगेच पूर्ण शांती मिळत नाही याचा अर्थ असा नाही की आत्मा भटकत राहतो परंतु शांती प्राप्त करण्यासाठी त्याला अधिक वेळ आणि सहकार्याची आवश्यकता असते जेव्हा एखाद्या व्यक्तीचा अचानक मृत्यू होतो तेव्हा त्याच्या आयुष्यातील अनेक कर्म अपूर्ण राहतात कुटुंबाच्या जबाबदाऱ्या मुलांचे भविष्य इच्छा आणि योजना या सर्व गोष्टी मध्यंतरी थांबतात अभिजात दृष्टिकोनातून आत्मा त्यांच्या कृतीच्या फळाचा आनंद घेण्यासाठी प्रवास करतो पण अकाली मृत्यूमध्ये हा क्रम मोडला जातो म्हणूनच आत्मा काही काळ असंतुलनाच्या स्थितीत राहतो पण तुम्हा सर्वांना माहिती आहे का की कुटुंबाचे दान आणि प्रार्थना आत्म्याच्या अपूर्ण कृतीमध्ये संतुलन राखण्यास मदत करतात त्यामुळे येथे कुटुंबाचा धर्म आणि कर्तव्य खूप महत्वाचे ठरते असे म्हटले जाते यासाठी वेळोवेळी त्यांच्यासाठी दानधर्म पिंडदान तर्पण इत्यादी करत राहिले पाहिजे अकाली मृत्यूमध्ये आत्म्याला शांती मिळण्यापासून रोखण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे मोह पालकांचे मुलांशी असलेले प्रेम पती पतीपत्नीशी परस्परांशी असलेले प्रेम घर कुटुंब आणि मालमत्तेची चिंता या सर्व गोष्टी आत्म्याला मागे खेचतात अशा परिस्थितीत आत्मा हे स्वीकारू शकत नाही की त्याचे सांसारिक जीवन अचानक संपले आहे त्याचवेळी शास्त्रात असे म्हटले आहे की जोपर्यंत आत्मा या बंधनापासून मुक्त होत नाही तोपर्यंत त्याला पूर्ण शांती मिळत नाही तो भटकत राहतो आणि त्याला परत जायचे आहे अशा परिस्थितीत तुम्ही मृत व्यक्तीसाठी वारंवार रडू नये त्याला पुन्हा पुन्हा बोलवायला जाऊ नये कारण ते आत्म्याच्या प्रवासात अडथळा आणते आणि तुमच्यापैकी अनेकांना हे माहिती असेल आणि जे सर्वांना माहिती असले पाहिजे सामान्य मृत्यूमध्ये आत्मा यमलोकामार्गे नियत मार्गाने पित्यांपर्यंत पोहोचतो परंतु अकाली मृत्यू झाल्यास हा प्रवास संत किंवा व्यत्ययत मानला जातो म्हणूनच गरुड पुराणात असे म्हटले जाते की मृत्यूनंतर केलेले संस्कार आत्म्याला योग्य दिशा देतात जर हे संस्कार योग्य प्रकारे केले नाहीत तर आत्म्याच्या प्रवासाला विलंब होऊ शकतो कुटुंबाने केलेले श्राद्ध तर्पण आणि दीपदान आत्म्याचा मार्ग सुलभ करतात आणि त्याला पितृपक्षाकडे नेतात कारण मृत व्यक्तीच्या प्रतिनिधीचे जितके दान केले जाते तितकेच ते त्याच्यासाठी खूप शुभ असते आणि कुटुंबासाठी देखील खूप शुभ असते कारण दान केल्याने तुमचा पूर्वज जो मरण पावला आहे तो आनंदी असतो आणि कुटुंबावर त्याचे आशीर्वाद ठेवतो ज्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती राहते जे अकाली मरतात त्यांच्यासाठी शास्त्रामध्ये विशेष उपाययोजना सुचवण्यात आल्या आहेत जसे की नारायण यज्ञ पिंडदान श्राद्ध आणि दान असे मानले जाते ही कृत्ये आत्म्याला संदेश देतात की त्यांचे कुटुंब त्यांचे स्मरण करीत आहे आणि त्यांच्या प्रवासात त्याला मदत करत आहे जेव्हा कुटुंब हे काम प्रामाणिक अंतकरणाने करते तेव्हा आत्म्याचा मोह हळूहळू कमी होतो आणि त्याला शांती जाणवू लागते म्हणून धर्मग्रंथामध्ये दान तर्पण पिंडदान इत्यादी म्हटले जाते त्याच्या आत्म्याला शांतीसाठी हे केले पाहिजे विशेषतः पितृपक्षात त्यांनी प्रामाणिक अंतकरणाने पिंडदान तर्पण करावे कारण पितृ पक्षात असे केल्याने आत्म्याला मोक्ष मिळतो ज्यामुळे कुटुंबात आनंद आणि शांती नातेसंबंधामध्ये गोडवा वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो आणि नकारात्मक ऊर्जेचा दुष्परिणाम घरातून दूर होतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करीत होते जेणेकरून आनंद आणि समृद्धी टिकून राहते तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला करा शेअर ला करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ